Hotel Girija, शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंट, रुचकर आणि घरगुती पद्धतीचे महाराष्ट्रीयन जेवण, राहण्यासाठी उत्तम आणि दर्जेदार सोय, बँकवेट्स आणि party hall, Girija adventure park तसेच ई व्हेकल चार्जिंग स्टेशनची सोय. आमचा पत्ता लेण्याद्री रोड, गोळेगाव, जुन्नर. गेल्या काही दिवसांमध्ये महिलांवर आणि मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनेमध्ये मोठी वाढ झाल्याचं चित्र आहे. अशातच पुण्यामध्ये पतीने आपल्या मित्राला आपल्याच बायकोसोबत शारीरिक संबंध ठेवावेत यासाठी घरी आणण्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. स्वतः नपुंसक असल्यानेच पतीनेच पत्नीला मूलबाळ व्हावे आणि आपले पौरुषत्व दिसावे यासाठी पत्नीसोबत शरीरसंबंध ठेवण्यासाठी मित्राला घरी आणल्याचा धक्कादायक प्रकार पुण्यामध्ये समोर आला आहे. हा सर्व प्रकार पतीच्या मित्राने तक्रारदार महिलेला फोन करून सांगितल्यानंतर उघडकीस आल्याचा आरोप फिर्यादीमधून केला आहे. या प्रकरणी विवाहित महिलेने पोलिसांना दिलेल्या फिर्यादीवरून पतीसह त्यांच्या मित्रावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांमध्ये दाखल केलेल्या गुन्ह्यानुसार पीडित महिला ही पुण्यातील असून पती हा सांगलीचा आहे. तोही सध्या पुण्यातच आहे. त्यामध्ये तो स्थायिक आहे. सांगलीमध्ये नवऱ्याच्या घरी राहत असताना पतीमध्ये आणि तिच्यामध्ये वारंवार वाद होत असे. त्यातूनच तो तिला मारहाण देखील करीत होता. सहा महिन्यांपूर्वी महिला तिच्या माहेरी निघून आली होती. जुलै दोन हजार तेवीस मध्ये दोघे एकत्र राहत असताना पती त्याच्या मित्राला घरी घेऊन आला आणि म्हणाला तो इथेच राहणार आहे. त्यांच्यासाठी जेवण बनवण्यास सांगितलं, पण त्या रात्री तो त्या विवाहित महिलेकडे वेगळ्याच नजरेने पाहत होता हे तिने पतीला सांगितलं. याच कारणावरून पतीने तिला शिवीगाळ केली. यावेळी महिला माहेरी निघून आली. सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पतीच्या त्या मित्राने महिलेला वारंवार मेसेज देऊन तिने दुर्लक्षित केलं. परंतु यानंतर एक मार्च रोजी विवाहित महिलेच्या मोबाईलवर फोन आला. यावेळी त्याने तिला फोनवर त्या रात्रीबद्दलचं धक्कादायक सत्य सांगितलं. तो म्हणाला, तुझ्या पतीने मला तुझ्याकडे शरीरसंबंध ठेवण्यासाठी सांगितलं होतं. याचबरोबर तुझ्या पतीचा लैंगिक प्रॉब्लेम असल्याचंही त्याने तिला सांगितलं. त्याने मला तुझ्याकडे तो नपुंसक असल्याने आणि मुलबाळ व्हावे या कारणामुळे शरीरसंबंध ठेवण्यासाठी आणल्याची धक्कादायक माहिती दिली. यानंतर महिलेने पती आणि त्याच्या मित्राविरोधामध्ये तक्रार दाखल केली आहे. India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.